मी sanjay kamble. माझी कविता तुमच्यासमोर मी सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे मी पुन्हा येईन. आहे आज मी काळदरीत, अंधाऱ्या काळ रात्रीत, पण होऊन सूर्याचा प्रकाश मी पुन्हा येईन. आहे आज निराशेच्या गर्तेत, तप्त उन्हाच्या झळीत, पण होऊन सुखाची सावली मी पुन्हा येईन. आहे आज पराभवाच्या खाईत, खोल चटका देणाऱ्या डागणीत, पण होऊन विजयाची धार मी पुन्हा येईन. आहे आज मी रणांगणात, घाव झेलणाऱ्या ढालीत, पण होऊन मी लढवय्याची तलवार मी पुन्हा येईन. नसेल आज मी तुमच्या गिनतीत, मातब्बरांच्या खिजगिनतीत, पण होऊन मी अमूल्य मी पुन्हा येईन. आहे आज ह्या कागदी फुलांच्या बागेत, नकली अत्तराच्या फाईत, होऊन सोनचाफा मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन.